नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला विश्वास आहे का की कधीकधी आपल्या स्वयंपाकघरातील एक साधी गोष्ट आपल्या सर्वात मोठ्या समस्यांवर उपाय ठरू शकते? तुम्ही कधी विचार केला आहे का की निद्रानाश, वारंवार तहान लागणं, अस्वस्थता आणि रात्री बाथरूमला जाण्यासाठी वारंवार जागं होणं हे कशामुळे होतं आणि कोणतेही घरगुती उपाय खरोखरच त्या कमी करू शकतात का? आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला आश्चर्यचकित करेल आणि तुम्हाला थोडी आशासुद्धा देईल. वर्षानुवर्षे असे अनेक रुग्ण पाहिले आहेत ज्यांची झोप पूर्णपणे उडाली आहे. काही म्हणतात की ते रात्री चार वेळा लघवी करण्यासाठी उठतात, तर काही म्हणतात की त्यांना अस्वस्थ वाटतं आणि ते जागे होऊ शकत नाही. काही जण असंही म्हणतात की झोपताच त्यांना त्यांच्या शरीरात एक विचित्र संवेदना जाणवते. एकदा एक सत्तर वर्षांची महिला माझ्याकडे आली आणि म्हणाली, मला झोप येत नाही, मला अचानक लघवी करण्याची गरज भासते. त्यांच्या मुलाने असं सांगितलं की त्यांची रात्रीची झोप इतकी खराब होती की ती सकाळी उठल्यावर त्यांना जड डोकं आणि चिडचिड वाटू लागते. गेल्या वर्षभरापासून मी ज्या वृद्ध गृहस्थांवर उपचार घेत आहे त्यांच्या बाबतीतही मी हीच समस्या पाहिली आहे. ते दररोज रात्री तीन चार वेळा उठतात आणि दिवसा सुस्त वाटत असतं. असे अनेक रुग्ण आहेत आणि जवळजवळ प्रत्येकाची कहाणी सारखीच असते. रात्री जागं होणं, वारंवार लघवी होणं, अस्वस्थता, निद्रानाश आणि नंतर रात्रभर उलटंपालटं फिरत राहणं. माझ्यावर विश्वास ठेवा, जेव्हा एखाद्या व्यक्तीची रात्रीची झोप बिघडते तेव्हा त्याचा संपूर्ण दिवस उद्ध्वस्त होतो. आता सर्वात मनोरंजक भाग ऐका. यापैकी अनेक रुग्णांना फक्त एका लहान घटकाचा फायदा झाला आहे. हो, आणि तो म्हणजे लसूण. हा तोच लसूण जो तुमच्या स्वयंपाकघरात नेहमीच उपलब्ध असतो. पण ते फक्त लसूण खाण्याबद्दल नाही आहे, तर ते कसा वापरायचा हे सर्वात महत्त्वाचं आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अशी पद्धत शेअर करणार आहे ज्यामुळे हजारो वृद्धांची रात्रीची झोप सुधारली आहे. मी माझ्या अनेक उपायांमध्ये स्वतः वापरून पाहिलेले आहे आणि त्याचे परिणाम इतके शांत आणि आनंददायी आहेत की बरेच लोक आश्चर्यचकित झाले आहेत. तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल की लसूण काय करतो? जरा विचार करा. शरीराला रात्री विश्रांतीची आवश्यकता असते, नसांना विश्रांतीची आवश्यकता असते, मनाला शांतीची आवश्यकता असते. पण जर शरीरात सूज येत असेल, पोटात गॅस असेल, रक्तवाहिन्यांमध्ये रक्तसंचय होत असेल आणि अंतर्गत उष्णता असेल तर झोप सतत खंडित होत असते. हे विशेषतः वृद्धांमध्ये सामान्य आहे आणि लसूण हळूहळू यापैकी अनेक समस्या कमी करतो. मी एकदा एका वृद्ध जोडप्याला भेटली. पतीला रात्री पाच वेळा जागं व्हावं लागत होतं. त्यांनी विविध औषधंसुद्धा घेतली, पण काहीही फरक पडला नाही. जेव्हा त्यांनी लसूणची पद्धत वापरून पाहिली तेव्हा एका आठवड्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आता मला फक्त एकदाच उठावं लागतं आणि मला गाढ झोपसुद्धा येते.
म्हणूनच मी ही पद्धत तुमच्यासाठी घेऊन आली आहे. कदाचित तुमच्या रात्री याच कारणामुळे खराब होत असतील. जर हा सोपा उपाय तुमची झोप परत मिळवू शकत असेल तर तुमच्या पालकांना शांती देऊ शकत असेल तर त्यापेक्षा चांगलं काय असू शकतं? बरेच लोक म्हणतात, मला झोपेची गोळी द्या, ती मला लगेच झोपवेल. पण मी नेहमीच एक गोष्ट स्पष्ट करते, एक गोळी झोप आणेल पण मूळ कारण दूर करणार नाही. लसूण पद्धत त्या कारणावर हळूहळू, सुरक्षितपणे आणि कोणत्याही जड औषधाशिवाय काम करते. म्हणूनच मी संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण उपाय आणि माझ्या रुग्णांनी अनुभवलेला प्रत्येक अनुभव एक एक करून तुम्हाला सांगते. स्वतःला एक प्रश्न विचारा, तुम्हाला किंवा तुमच्या पालकांना रात्री नीट झोप येत नाही का? तुम्हाला दररोज रात्री वारंवार जागं व्हावं लागतं का? तुम्हाला अस्वस्थता, चिंता किंवा वारंवार लघवी करण्याची गरज भासते का? जर असेल तर ही हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज तुम्ही असंख्य वृद्ध लोकांच्या रात्रींचे काय झाले आहे हे रहस्य जाणून घेणार आहात. आणि मनोरंजक गोष्ट म्हणजे हा उपाय इतका सोपा आहे की तुम्ही आज रात्रीपासूनच सुरू करू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण लसूण शरीरावर कसा परिणाम करतो आणि कोणत्या घटकांमुळे झोपेमध्ये सर्वात जास्त व्यत्यय येतो यावर चर्चा करूया. येथूनच खरी सह समज आणि खरे फायदे सुरू होतात. आता आपण पुढे जाऊया आणि रात्री वारंवार का जागे होतो हे समजून घेऊया. लघवी करण्याची गरज जाणवणं किंवा अस्वस्थ वाटत राहणं, जोपर्यंत आपण मूळ कारण ओळखत नाही तोपर्यंत कोणतीही पद्धत पूर्णपणे प्रभावी नसते आणि हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. दररोज माझ्याकडे असे लोक येतात जे म्हणतात की डॉक्टर, आपण दिवसा ठीक असतो परंतु समस्या रात्रीपासूनच सुरू होते. हे ऐकून मी नेहमीच एक प्रश्न विचारत असते, रात्र शरीरासाठी का महत्त्वाची आहे? कारण रात्र ही अशी वेळ असते जेव्हा शरीर स्वतःला दुरुस्त करण्याचा दुरुस्त करण्याचा आणि शांत करण्याचा प्रयत्न करते. पण जर ताण, जळजळ, उष्णता किंवा थकवा आत कुठेतरी जमा झाला असेल तर शरीर रात्री शांत झोपूच शकत नाही. आता विचार करा की वृद्धांमध्ये या समस्या अधिक सामान्य का आहेत? कारण वयानुसार शरीराच्या रक्तवाहिन्या कडक होत जातात, पचनक्रिया मंद होत जाते, नसा अधिक ताणल्या जातात आणि मेंदू अधिक उत्तेजित होतो. म्हणूनच थोडासा त्रास देखील झोपेमध्ये व्यत्यय आणू शकतो. मी तुम्हाला दोन किंवा तीन रुग्णांच्या छोट्या गोष्टी सांगते ज्या तुम्हाला हे अधिक स्पष्टपणे समजण्यास मदत करतील. एक वृद्ध महिला होती, सुमारे पंच्याहत्तर वर्षांची. तिला रात्री दोन किंवा तीन तासही झोप येत नव्हती. तिला गॅसची समस्या आणि जलद हृदयाचे ठोके देखील होते. जेव्हा तपासणी केली तेव्हा मला आढळलं की तिचं पोट फुगलं आहे आणि तिच्या पोटातून गॅस वर येत होता आणि तिच्या छातीवर त्याच्यामुळे दबाव येत होता. हेच तिच्या वाढत्या अस्वस्थतेचं आणि निद्रानाशाचं कारण होतं.
दुसरा रुग्ण होता ज्याला रात्री पाच किंवा सहा वेळा बाथरूममध्ये जावं लागत असे. कधीकधी लघवीचे प्रमाण कमी असायचे, पण तीव्र इच्छा खूप जाणवत असे. हे त्याच्या शरीरामध्ये हलकी सूज आणि लहान मार्गावर थोडासा दाब असल्याने होतं, ज्यामुळे वारंवार लघवी करण्याचे संकेत मिळत होते. यामागील आणखी एक कारण म्हणजे त्यांचं शरीर संध्याकाळी योग्यरित्या पाणी बाहेर टाकू शकत नव्हतं आणि रात्री अचानक सक्रिय व्हायचं. आता सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे लसूण या दोन्ही समस्यांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. मंडळी, लसूण हा फक्त एक मसाला नाही आहे, तो शरीरामध्ये एकाच वेळी अनेक कार्य करतो. तो नसांमधील ताण कमी करतो, पोटात साचलेला वायू कमी करतो, सूज कमी करतो आणि शरीरातील उष्णता देखील संतुलित करतो. परंतु त्याचा परिणाम समजून घेण्यासाठी तुम्हाला हे देखील समजून घेणं आवश्यक आहे की सूज शरीरावर काय करते. सूज ही दृश्यमान गोष्ट नाही आहे, ती अदृश्य आहे. एखाद्या व्यक्तीप्रमाणे जी पूर्णपणे ठीक दिसत असेल परंतु आतून खोलवर असेल. त्याचं शरीर थकलेलं, चिडचिडं आणि तणावग्रस्त असतं. ही तीच जळजळ आहे जी रात्री सक्रिय होते आणि झोपेमध्ये सुद्धा व्यत्यय आणते. वृद्धांमध्ये ही जळजळ जास्त काळ टिकते, ज्यामुळे लवकर झोपेचा त्रास होतो. आणखी एक रुग्ण सुमारे सहासष्ट वर्षांचे आहे. ते सोफ्यावर बसून झोपायचे, पण झोपे झोपताच त्यांची झोप उडायची. ही एक समस्या सामान्य आहे. जेव्हा शरीर झोपतं तेव्हा हे उद्भवतं आणि पोटावर आणि नसांवर दबाव येतो. जर पोटात थोडासा गॅस असेल तर दाब थोडा वाढला तरी झोपेमध्ये व्यत्यय येऊ शकतो. या रुग्णाला लसणामुळे देखील लक्षणीय आराम मिळाला. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की शरीराचे सर्व अंतर्गत मार्ग जसे की पचन, लघवी निर्मिती, रक्ताभिसरण आणि मज्जासंस्थेचं संतुलन रात्री अत्यंत संवेदनशील होतात. जर यापैकी कोणतेही अवरोधित असेल तर झोपेचा त्रास, वारंवार जागं होणं आणि वाढलेली अस्वस्थता अनुभवणं अगदी सामान्य आहे. आता लसणाच्या खऱ्या शक्तीबद्दल बोलूया. लसूण शरीरातील उष्णता नियंत्रित करतो, जसं की हळूहळू मरणारी आग विझवतं. ते पोटामध्ये साचलेली अतिरिक्त हवा बाहेर काढतं, ते रक्त पातळ करतं आणि सहज वाहतं आणि नसांमधील दाबसुद्धा कमी करतं. यामुळे शरीराला आराम मिळतो, ज्यामुळे गाढ झोप येते. आता तुम्हाला प्रश्न पडेल, जर लसूण इतका प्रभावी आहे तर लोक ते दररोज का खात नाहीत? कारण ते कसे आणि केव्हा वापरले जाते यावर खूप फरक पडतो. जर तुम्ही ते योग्यरित्या वापरले तर त्याची प्रभावितता अनेक पटीने वाढते. ते चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीच्या वेळी वापरलं तर त्याचा फारसा फायदा होत नाही. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन लसूण कसा वापरावा, कधी घ्यावा, कोणत्या डोसमध्ये योग्य आहे आणि कोणत्या प्रकारच्या लोकांना त्याचा सर्वात जास्त फायदा होतो. या उपायाची खरी ताकद पुढील व्हिडिओमध्ये सुरू होते, जिथे मी संपूर्ण पद्धत अगदी सोप्या आणि स्पष्ट पद्धतीने समजावून सांगेन, जेणेकरून तुम्ही आज रात्री ते स्वीकारून तुमची झोपसुद्धा सुधारू शकाल. जर तुम्ही तयार असाल तर मी पुढील भागाला थेट सुरुवात करते. मंडळी, तुम्ही ज्या टप्प्याची सर्वात जास्त वाट पाहत होता त्या टप्प्यावर आपण पोहोचलो आहोत.
पद्धत, वापर, हजारो वृद्ध लोकांना त्यांची झोप परत मिळवण्यास मदत करणारा छोटासा टप्पा. पण पद्धत समजावून सांगण्यापूर्वी मी एक गोष्ट स्पष्ट करू इच्छिते. जेव्हा तुम्हाला हे उपाय का काम करतो हे समजेल, तेव्हाच त्याचे खोल परिणाम तुमच्या शरीरावर जाणवतील. लसूण हा एक असा घटक आहे जो शरीराच्या तीन मुख्य भागांवर एकाच वेळी कार्य करतो: पोट, नसा आणि रक्तप्रवाह. हे तीन घटक रात्रीच्या झोपेवर सर्वाधिक परिणाम करतात. हलकं पोट, शांत नसा आणि अखंड रक्तप्रवाह असलेले लोक नैसर्गिकरित्या गाढ झोप अनुभवतात. तथापि हे तीन घटक वृद्धांमध्ये अनेकदा कमकुवत होतात. यामुळे अस्वस्थता, उलटं फिरणं, वारंवार जाग हो जागं होणं आणि रात्री लघवी करण्याची गरज वाढते. आता मी तुम्हाला थेट माझ्या अनेक रुग्णांना वापरून पाहिलेल्या आणि जवळजवळ प्रत्येकामध्ये त्याची प्रभावितता पाहिली आहे त्या उपायाकडे घेऊन जाते. दररोज रात्री झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी तुम्हाला फक्त दोन गोष्टी कराव्या लागणार आहे. पहिली म्हणजे पोट आणि नसा शांत करा आणि दुसरी म्हणजे शरीरातून साचलेली हवा, सूज बाहेर काढा. लसूण ही दोन्ही कामं शांत आणि नैसर्गिक पद्धतीने करतो. प्रथम लसणाचा एक छोटासा तुकडा घ्या. मी नेहमी रुग्णांना सांगते की पूर्णपणे ताजा असलेला लसूण पाहिजे. बरेच लोक वाळलेल्या लसणाचा वापर करतात, परंतु ताजा लसूण बरेच प्रभावी आणि कार्यक्षम असतो. ते हलकंच कुस्करून घ्या, जास्त नाही. त्याचा सुगंध आणि रस सोडण्यासाठी पुरेसा आहे. लसूण फक्त तेव्हा शरीरात योग्यरित्या कार्य करतो जेव्हा त्याचे सक्रिय घटक उपस्थित असतात. यानंतर ते कोमट पाणी कोमट घेतलं पाहिजे. याचा गैरसमज करू नका, लसूण जास्त आचेवरती भाजायचा नाही, तो शिजवायचाही नाही. ते फक्त थंडपणा दूर करण्यासाठी थोडासा तव्यावरती भाजून घ्यायचा. अनेक वृद्ध लोकांच्या समस्या वाढतात कारण ते रात्री थंड पदार्थ खातात, ज्यामुळे पोटात गॅस तयार होतो आणि झोपेत अडथळा येतो. थोडं गरम केलेला लसूण या गॅस निर्मितीला प्रतिबंध करतो आणि पचन शांत करतं. आता खरा मुद्दा तो म्हणजे कसा घ्यावा हा आहे. माझ्याकडे सुमारे बहात्तर वर्षांचे एक वृद्ध रुग्ण होते. त्यांना लसूण खाण्याची सवय लागली होती, परंतु वेळ आणि पद्धत त्यांची योग्य नव्हती. ते संध्याकाळी तो खात असे, ज्यामुळे रात्री त्यांची प्रभावितता कमी होत असे. मग मी त्यांना झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी ते घेण्यास सांगितलं. जेव्हा त्यांनी हे केलं तेव्हा फक्त सात दिवसांमध्ये त्यांनी त्यांच्या डॉक्टरांना सांगितलं की आता मला रात्री एकदाही उठावं लागत नाही. मंडळी, हे घडतं कारण अर्धा तास हा शरीराला आराम करण्याची वेळ असते. मन शांत होऊ लागतं आणि शरीर झोपेची तयारी करतं. यावेळी दिलेला लसूण थेट नसांना आराम देतो. पचनामुळे निर्माण होणारा ताण कमी होतो आणि शरीराला उबदारपणा मिळतो, ज्यामुळे गाढ झोप येते. काही लोकांनी असेही विचारलं आहे की मी ते पाण्यासोबत घ्यावं का? मी नेहमी म्हणते की जर पोट कमकुवत असेल तर एक किंवा दोन घोट कोमट पाणी ठीक आहे, पण बहुतेक लोकांसाठी ते पाण्याशिवाय घेणं अधिक फायदेशीर आहे. आणखी एक वृद्ध महिलेला रात्री लघवी करण्याची तीव्र इच्छा जाणवत असे. ती सकाळी पूर्णपणे थकून उठायची. जेव्हा तिने ही पद्धत अवलंबली तेव्हा तिने सांगितलं की रात्री लघवी करण्याची तीव्र इच्छा लक्षणीयरित्या कमी झाली आहे. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण ते अगदी खरं आहे. पोटात हलका गॅस जमा होतो आणि नसांवर ताण पडतो, त्यामुळे लघवी करण्याची तीव्र इच्छा वाढते. जेव्हा लसूण पोटातील हा ताण कमी करतो तेव्हा सिग्नल मंदावतात आणि वारंवार जाग येणं कमी होतं. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, काही लोकांना वाटतं की ते जितकं जास्त लसूण खातात तितकाच परिणाम जास्त होतो, पण हे खरं नाही. लसूण कमी प्रमाणात असूनही त्याचे परिणाम खोलवर असतात. जास्त वापरामुळे कधीकधी चिडचिड आणि उष्णतासुद्धा वाढत असते. म्हणूनच मी माझ्या सर्व रुग्णांना नेहमी सल्ला देते की फक्त एक छोटासा तुकडा पुरेसा आहे. मंडळी, हा उपाय खूप सोपा आहे, परंतु काही दिवस सातत्याने केला तर त्याचा खोल परिणाम जाणवतो. काही लोकांना दोन किंवा तीन दिवसांमध्ये बदल दिसून येतात, तर काहींना सात किंवा आठ दिवसही लागतात. पण जवळजवळ प्रत्येक रुग्ण नोंदवतो की त्याची झोप पूर्वीपेक्षा जास्त खोल आणि शांत झाली आहे. आता पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगेन ज्या नक्की लक्षात ठेवा. ही पद्धत कोणी टाळावी, कोणाला लक्षणीय फायदा होतो आणि कोणत्या चुका तिची प्रभावितता कमी करू शकतात. कारण ही पद्धत जितकी महत्त्वाची आहे तितकीच तिची योग्य अंमलबजावणी देखील तितकीच महत्त्वाची आहे. मंडळी, आतापर्यंत तुम्हाला समजलं असेल की लसूण रात्रीची झोप कशी शांत करू शकतो, नसा शांत करू शकतो आणि शरीरातील सौम्य जळजळ कमी करू शकतो. परंतु कोणताही उपाय स्वीकारण्यापूर्वी काय विचारात घ्यावं हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा उपाय कोण सहजपणे स्वीकारू शकतो, कोणाला काही सावधगिरीची आवश्यकता आहे आणि कोणत्या चुका त्याची प्रभावितता कमी करू शकतात. जोपर्यंत तुम्हाला या गोष्टी समजत नाही तोपर्यंत हा उपाय त्याच्या पूर्ण क्षमतेनुसार काम करणार नाही आणि मी तुम्हाला त्याचा पूर्णपणे फायदा देऊ इच्छिते. प्रथम ज्यांना हा उपाय सर्वात आरामदायी वाटतो त्यांच्याबद्दल बोलूया. माझ्या अनुभवामध्ये ज्या वृद्धांना पोटात गॅस, नसांमध्ये ताण आणि रात्री अस्वस्थता जाणवते किंवा वारंवार जागं व्हावं लागतं त्यांना हा उपाय अत्यंत फायदेशीर वाटतो. विशेषतः ज्यांची झोप पोटात गॅस वाढल्याने किंवा नसांवर थोडासा दाब पडल्याने खंडित होते त्यांना ही पद्धत काही दिवसांतच गाढ झोप घेण्यास मदत करते. आता मी तुम्हाला काही विशिष्ट उदाहरण देते. माझ्याकडे सुमारे अडुसष्ट वर्षांचे एक वृद्ध वृद्ध गृहस्थ होते. त्यांनी सांगितलं की ते झोपेतच त्यांच्या त्यांच्या पोटाचा थोडासा धडधड जाणवत असे त्यांना, ज्यामुळे ते जागे होत होते. जेव्हा त्यांनी लसूण पद्धत वापरून पाहिली तेव्हा चौथ्या दिवशी त्यांनी सांगितलं की त्यांचं पोट पूर्णपणे हलकं वाटतं आणि रात्री धडधडणं किंवा अस्वस्थता नसते. हे घडलं कारण लसूण त्यांच्या पचनसंस्थेला शांत करत असे आणि मज्जातंतूचा ताण कमी करत असे. दुसरी एक महिला रात्रभर जागीच असायची. तिची समस्या अशी होती की ती झोपताच तिच्या पायांमध्ये किंचितशा मुंग्या येणं जाणवत असं आणि तिचं मन शांत होत नव्हतं. अशा लोकांसाठी लसूण नसा शांत करतो आणि मेंदूपर्यंत पोहोचणारे सिग्नल कमी करतो, ज्यामुळे मन आराम करतं आणि लवकर गाढ झोपू शकतं. आता या उपायाने सावधगिरी बाळगणाऱ्यांबद्दल बोलूया. ज्यांना संवेदनशील पोट आहे, ज्यांना लसूण लगेच खाल्ल्याने त्रास होतो किंवा ज्यांना पोटात तीव्र जळजळ होते, त्यांनी खूप लहान तुकडा खावा. काही लोकांचं शरीर खूप गरम असतं आणि गरम पदार्थ त्यांना अधिक गरम वाटतात. अशा लोकांसाठी प्रमाण मर्यादित करणं चांगलं. परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांनी हा उपाय पूर्णपणे सोडूनच द्यावा. माझा अनुभव मी दर्शविते की जर हे प्रमाण खूप कमी ठेवलं आणि कोमट घेतलं तर शरीर हळूहळू त्याच्याशी जुळवून घेतंही. बरेच लोक सुरुवातीला सौम्य उष्णतेची भावना नोंदवतात, परंतु तीन ते चार दिवसानंतर शरीराला त्याची सवय होते आणि नंतर ते हळूहळू बरं वाटू लागतं. आता लोक ज्या चुका करतात त्याबद्दल चर्चा करूया, ज्यामुळे परिणाम कमी होतो. सर्वात मोठी चूक म्हणजे चुकीची वेळ निवडणं. लोक सहसा संध्याकाळी लसूण खातात किंवा झोपण्यापूर्वी दोन किंवा तीन तास आधी घेतात. यामुळे लसणाचा अर्धा परिणाम शरीरापर्यंत पोहोचतो. ते नेहमी झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी घेतलं पाहिजे, कारण हाच वेळ शरीराच्या नसांना सर्वात जास्त आराम देतो. दुसरी चूक म्हणजे तेलात लसूण जास्त शिजवणं, तळणं किंवा गरम करणं. यामुळे त्याचे नैसर्गिक घटक नष्ट होतात आणि गाढ झोपेवर त्याचा परिणाम कमी होतो. या उपायामध्ये लसूण फक्त त्याचे सार बाहेर काढण्यासाठी कुस्करून गरम करावा लागतो. तिसरी मोठी चूक म्हणजे जास्त लसूण खाणं. बरेच लोक असं मानतात की जास्त लसूण म्हणजे जास्त फायदे, परंतु शरीर विचारसरणीनुसार कार्य करत नाही. कोणत्याही नैसर्गिक घटकाची शक्ती त्याच्या प्रमाणामध्ये नाही, तर त्याच्या संतुलनामध्ये आहे. जास्त प्रमाणात घेतल्याने पचनक्रियेत व्यत्यय येऊ शकतो आणि त्याचे प्रतिकूल परिणाम होऊ शकतात. चौथी चूक म्हणजे ते अनियमितपणे घेणं. ते एक दिवस घ्या आणि दोन दिवस वगळा. या प्रकरणामध्ये परिणाम जाणवत नाही. शरीराला शांत होण्यासाठी विशेषतः वृद्धांना सातत्य आवश्यक आहे, म्हणून सलग ते सात आठ दिवस घेणं महत्त्वाचं आहे. बहुतेक रुग्णांना एका आठवड्यात बदल लक्षात येतात. आता मी तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगते. काही लोक म्हणतात की त्यांना सर्व काही बरोबर झालं आहे, तरीही त्यांची रात्रीची पूर्ण झोप मिळाली नाही. अशा रुग्णांमध्ये एक गोष्ट जी अनेकदा हरवते ती म्हणजे त्यांचे जे दैनंदिन जीव पाण्याचे संतुलन. जर ते दिवसभर कमी आणि रात्री जास्त पाणी घेत असतील तर शरीर रात्री ते उत्सर्जित करण्याचा प्रयत्न करतं. म्हणून मी माझ्या अनेक रुग्णांना संध्याकाळी पाण्याचं सेवन कमी करण्याचा सल्ला नक्की देते आणि दिवसा संतुलित प्रमाणामध्ये सेवन करण्याचा सल्ला देखील देते. यामुळे रात्री जागं होणं आणि लघवी करण्याची गरज आपोआपच कमी होते. मंडळी, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कारण जेव्हा तुम्ही हा उपाय करून पाहता तेव्हा तुम्हाला हवी असलेली गाढ झोप मिळावी अशी माझी इच्छा आहे. आता पुढच्या भागामध्ये म्हणजे शेवटच्या भागामध्ये मी तुम्हाला संपूर्ण निष्कर्ष, काही ठळक मुद्दे, काही खरे अनुभव आणि एक अतिशय दिलासादायक शेवट देईन, जो तुमच्यासाठी या कथेला पूर्णपणे जोडेल.
मंडळी, आपण आता या प्रवासाच्या अगदी शेवटच्या टप्प्यावरती आलो आहोत. हा तो भाग आहे जिथे सर्व काही एकत्र येतं, जिथे समज, अनुभव, उपाय आणि परिणाम एकत्रितपणे वाहतात, ज्यामुळे तुम्हाला अशा स्थितीत घेऊन जातात जिथे तुमच्या रात्री पुन्हा एकदा शांत, खोल आणि शांत होऊ शकतात. या शेवटच्या भागात मी खूप महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणार आहे. रुग्णांनी अनुभवातून शिकवलेल्या गोष्टी आणि माझ्या उपचारांच्या वर्षामध्ये मी पाहिलेल्या काही गोष्टी, तुमच्या आयुष्यातही फरक पडू शकतील अशा गोष्टी. मंडळी, मुलुंडमध्ये वृद्धांवरती उपचार होतो आणि दररोज असे चेहरे दिसतात ज्यावर थकवा, झोपेचा अभाव आणि अस्वस्थतेची चिन्हे स्पष्टपणे दिसतात. पण काही दिवसांनी अनेक चेहरे उजळतात, त्यांचे डोळे झोपेने ताजेतवाने होतात आणि ते आरामाच्या हास्याने म्हणतात, डॉक्टर, रात्री पूर्वी सारख्या त्रासदायक नसतात. खरं सांगायचं तर डॉक्टरांसाठी हा सर्वात मोठा आनंद आहे. आता शेवटच्या भागामध्ये मी या उपायाने लोकांचं जीवन कसं बदललं याची काही वास्तविक जीवनातील उदाहरणे शेअर करेल. जसं की सुमारे पंच्याहत्तर आणि त्र्याहत्तर वर्षांचे एक वृद्ध जोडपे. पती रात्री चार वेळा उठायचा, पत्नी अस्वस्थतेमुळे झोपू शकत नव्हती. जेव्हा त्यांना लसूण पद्धतीची ओळख करून दिली आणि त्यांनी सुमारे दहा दिवस सातत्याने ती पद्धत पाळली, तेव्हा दोघांनीही सांगितलं की त्यांची झोप वर्षानुवर्षे इतकी शांत झाली आहे. पती म्हणाला की तो आता फक्त एकदाच उठतो आणि पत्नी म्हणाली की अस्वस्थता जवळजवळ नाहीशी झाली आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान शब्दांपलीकडे होतं. आणखी एक वृद्ध महिला एकटी राहत होती आणि रात्री झोपणं तिच्यासाठी एक मोठी समस्या बनली होती. ती म्हणायची, डॉक्टर, मी रात्री उठते जणू कोणतीही मल कोणीतरी मला हलवत आहे. मी उठते आणि मला पुन्हा झोपच येत नाही. जेव्हा त्यांनी झोपण्यापूर्वी लसणाचा एक छोटासा तुकडा घेण्यास सुरुवात केली, तेव्हा पहिल्या आठवड्यातच त्यांनी सांगितलं की त्यांची रात्रीची अस्वस्थता लक्षणीयरित्या कमी झाली आहे. त्यांच्यासाठी हा बदल चमत्कारापेक्षा कमी नव्हता. अनेक वृद्ध लोक असे म्हणतात की त्यांच्या पायांमध्ये होणारी थोडीशी मुंग्या येणं कमी झालं आहे, पोट हलकं वाटू लागलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मन आता पूर्वीसारखं धावत नाही, तर शांत होतं, झोपेची तयारी करतं. मंडळी, हे सर्व घडतं कारण लसूण शरीरातील लपलेल्या लहान अडथळ्यांना सैल करतो, ज्यामुळे झोपेचा त्रास होतो. आता एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा, हा उपाय केवळ शरीरालाच नाही तर मनालाही शांत करतो. कारण जेव्हा शरीर शांत असतं तेव्हा मन आपोआप शांत होतं. जेव्हा नसा आराम करतात तेव्हा अस्वस्थता कमी होते. जेव्हा पोट हलकं असतं तेव्हा झोप खोल असते आणि जेव्हा झोप खोल असते तेव्हा दुसऱ्या दिवशी संपूर्ण शरीर ताजंतवानं वाटतं. पण मंडळी, मी माझ्या रुग्णांना नेहमीच एक गोष्ट सांगते, कोणताही उपाय किव केवळ सातत्य किंवा श्रद्धेने स्वीकारला तरच प्रभावी ठरतो. हा लसणाचा उपाय लहान आणि सोपा आहे, परंतु काही दिवस सातत्याने पाळला तर त्याची शक्ती प्रकट होते. हे त्वरित परिणाम दर्शवणारं औषध नाही. हा एक नैसर्गिक साथीदार आहे जो हळूहळू शरीर संतुलित करतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पद्धत सर्वांसाठी सारखीच काम करते का? माझ्या अनुभवावरून हो, बहुतेक लोकांसाठी ते सेम काम करते. तथापि जर एखाद्याला पोटाची गंभीर समस्या असेल, आधीच छातीमध्ये जळजळ असेल किंवा तो गंभीर आजारासाठी औषध घेत असेल तर त्यांनी डोस कमी करावा. तथापि बहुतेक वृद्ध लोकांना त्याचा फायदा झाला आहे.
नुकसान झालं नाही. आता हा शेवटचा भाग संपण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण प्रभावी सल्ला देऊ इच्छिते. आयुष्यात तुम्हाला कितीही त्रास झाला तरी दररोज तुमच्या शरीराला थोडी शांती देण्याचा प्रयत्न करा. रात्र ही अशी वेळ आहे जेव्हा तुमचं शरीर आपल्याला तोंडी नाही तर सिग्नलद्वारे सांगतं की त्याला विश्रांतीची आवश्यकता आहे, त्याला आरामाची आवश्यकता आहे, त्याला शांतीची आवश्यकता आहे. जर आपण या वेळेचा आदर केला आणि त्याचं कौतुक केलं तर शरीर नेहमीच आपल्याला आधार देतं. आणि आता शेवटी मी माझ्या अनेक रुग्णांना सांगते त्या ओळी मी शेअर करू इच्छिते. झोप ही निसर्गाचं औषध आहे जी दररोज रात्री आपल्याला पुनरुज्जीवित करते. जर आपण त्याला संधी दिली नाही तर आपल्याला दररोज सकाळी नवीन जीवन देते. मंडळी, जर तुमच्या रात्री त्रासांनी भरलेल्या असतील, जर तुमच्या डोळ्यांपर्यंत पोहोचण्यापूर्वी झोप निघून गेली असेल, जर अस्वस्थता तुम्हाला जागृत ठेवते किंवा वारंवार जागरणामुळे तुमची झोप बिघडत असेल तर आजचा हा सोपा उपाय नक्की करून बघा. कारण शांत झोप आणि हा एक लसणाचा एक छोटासा तुकडा तुम्हाला नक्कीच देऊ शकतो. तुम्ही शांत राहा, आनंदी राहा आणि दररोज रात्री गाढ आणि शांत झोपेत राहा, हीच माझी शुभेच्छा. धन्यवाद.